नमस्कार, एक्सप्रेस महाराष्ट्र न्यूज मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अंतरवाली सराटीमध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी बाबा बसलेले आहेत. बाबा, तुम्ही कुठून आले?
गोलेगाव.
गोलेगाव.
नांदेड.
नांदेड.
लोहा तालुका, नांदेड जिल्हा.
उपोषणाला बसले?
उपोषणाला बसलो.
आता किती दिवस उपोषण करणार?
आता कालपासून बसलो, आता शेवटपर्यंत.
शेवटपर्यंत.
सरकारनं निर्णय घेईपर्यंत उठायचं नाही. तर काय तर आपलं संपलं आता उगा आता मी तुमच्यासारख्या लेकरायचं चांगलं झालं तर तेवढाच आनंद म्हणून बसलो भाऊ. आता सरकारनं आमचा विचार करा. आता नातू पंतू झालेत आपल्याला, आता असले तुमच्यासारखे लेकरं, तर त्याची जिंदगी बर्बाद व्हायला राहिली. त्याच्यासाठी ते निर्णय सरकारनं घेतला तर अति सरकारचे उपकार होतील. आता ते माणूस चौकात त्याची तब्येत आधीच खालावून गेली, त्याचा विचार असली माणसं तर सरकारलाही गरज आहे की हो. जरांगे पाटलाच्या सारखे प्रत्येक समाजासाठी लढणारा माणूस, प्रत्येक कोणा समाजाचं वाईट करणार माणसं काय, तर प्रत्येकाला सहकार्य करणारा माणूस, सरकारला सुद्धा गरज आहे त्याची. अशा माणसाचा विचार करायला पाहिजे सरकारनं. आमचा करणार तर करणार, पण तसल्याचा विचार करायला पाहिजे. आता आमचं संपलं पण आम्हाला नातू पंतू जरा एक दोन लागले म्हणून जर समजलं, डोळ्याला बघायला मिळालं, त्याच्या चांगल्या गाडीमध्ये बसायला मिळालं, तेवढा आनंद भोगायला भेटलं तर आयुष्य आहे तोवर येतो. या आशेनं बसलो बघायला.
तुमची इथं नोंदी काहीच मिळाली नाही का?
हा?
तुमच्या गावामध्ये नोंदी मिळाली नाही काही?
नाही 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 नाही, नोंदी मिळाली नाही आमच्या गावात.
आता तुमचं वय किती?
73 73 वय ते कंप्लीट 73.
हे बाबा सुद्धा 73 वय आहे यांचं आणि 73 वर्ष झाल्याच्या नंतर हे उपोषणाला बसले तर का तर आपल्या कुठंतरी नातवांचं म्हणा, मराठा समाजाचं कुठंतरी भलं व्हावं याच्यासाठी त्यांनी उपोषणाला बसलेले आहेत. तरी बाबा, आता तुमचं सरकारकडे काय मागणं असेल?
सरकारकडे काय नाही, आमच्या एवढ्या 9 मागण्या मागायले तर जरांगे पाटील, त्याच्यापैकी उगी निम्म्या शिम्या तरी द्यावं. 4-5 जरी मागण्या करून विनंती करावं पाटलाची आणि माघार घ्यायला हवं पाटलाला, एकदम माघार घ्यायला हवं, आमची हीच विनंती. आता ते बाकीचं तर सगळं याच्या नियमान चालू आहे. आता त्या संतोष देशमुखाच्या हत्येचं थोडं लक्ष घालावं सरकारनं. त्याच्याबद्दल आता कसा तेवढ्या क्रूरपणाचा ते सगळ्या लाईव्ह बघितलेच की सगळ्यांना. आता त्याचाही थोडा विचार करावा, तितकं तसलं घडायलाच नाही पाहिजे ना. असल्या चांगल्या गृहमंत्र्याच्या काळामध्ये तेव्हा हेच होते गृहमंत्री, असं घडू नये, इथून पुढे ते दुसऱ्याला घडू नये, याची थोडी दक्षता घ्यावं आणि सगळ्याच आमच्या समाजात सगळ्या समाजाचं चांगलं करावं. लेकरं बाळा आता मागणी आमची म्हणजे रास्तच आहे घेऊ. आता आमची मला 3 लेकरात, तिन्हीलाही 2-2 लेकरात, एकीला लेकराच्या लेकराला लेकर झाले. तर तसेला थोडं बघितलं सगळी बेकारी पडून घेतली मुंबईला कामाला नातू तर एक दोन लागले तर चांगली गोष्ट वाटत.
सरकारी नोकरीला कोणीच नाही म्हणत तुम्ही?
नाही नाही, कोणीच नाही.
आता जी संतोष देशमुख यांचे मारेकरी त्यांना काय सरकारने काय शिक्षा द्यायला पाहिजे वाटतं तुम्हाला?
आता त्याला फाशी द्यायला पाहिजे की नाही? त्यानं कोण्या पद्धतीचं मारलंय ते सगळ्यांनाच बघितलंय, सगळ्या सरकारनं बघितलंय, सगळ्या सत्ताधाऱ्यांना विरोधकांनी सगळ्यांनाच बघितलंय की त्या माऱ्याचा विचार करावा.
प्रत्येक असं साध्या सुध्या माणसाला बी वाटते की हो, हळूहळू वाटायसारखं, दुश्मनाला सुद्धा रडू यासारखं आहे की नाही? त्यानं दोघा चौघांना काय पाच सहा जणांना मारले, एखादे व्हिडिओ कॉल करून पाठीला आहे, त्या बघणाऱ्याला कशी लाज वाटली नाही की? मग याचा विचार आणि त्या बघणाऱ्याला सुद्धा मध्ये वाढायला पाहिजे बघा सरकारने, तरी याची पदाचा याच्या फळ आहे. नसेल तर म्हणजे कोणतीही सत्ता अधिकार असला तर त्याचा वापर कसा करावा ते त्याने विचार करावा. बरोबर आहे की नाही? आता घराचा कारभारी कारभारपणा चांगला केला तर ठीक, आणि पक्षपात केला तर त्याचे लेकरं बाळ जातात बोंबलं. तसलं सरकारनं करू नये. सगळं त्याच्या चौकटीत जे बसल, नियमात जे बसल, त्या पद्धतीची त्याला शिक्षा करावं आणि व्हिडिओ बघणाऱ्याला तर 100% मध्ये घ्यावं आणि त्याचा व्हिडिओ जनतेला दाखवावा.
तर जे सरकारने तर आता आरक्षण सरकार म्हणते आम्ही 10% देतोय आणि मग तुम्ही म्हणता, तुम्हाला कोणतं पाहिजे? 10 टक्केचं पाहिजे का कुणबी पाहिजे?
ते जरांगे पाटलाच्या विचारानं त्याने नऊ मागण्या मागल्या म्हणून आता दोन चार बारे ऐकलं की मी, त्याच्यातून उगाच चार पाच तरी मंजूर करावं. आता त्याच्या दोघांच्या संमतीनं.
सर्वात महत्वाची मागणी कोणती असेल?
हा, महत्वाच्या महत्वाच्या ते त्याच्या दोघांच्या संमतीनं जरांगे पाटील म्हणतील, आपण म्हणलेली काय, पण जरांगे पाटलाची आम्हाला त्यानं म्हणलेली पास आहे समजा. हा. सगळ्या तर करणार हे तर सगळ्यालाच माहित आहे, पण चार पाच तरी करून विनंती करावं.
तर हे बाबांचं मत आहे की सरकारनं लवकरात लवकर पाटलांनी जे मागण्या केल्यात त्या मागण्या पूर्ण कराव्यात आणि कुठेतरी समाजाला वेठीस धरण्याचं काम करू नये, हे या ठिकाणी बाबांनी सांगितलेलं आहे. तरी सरकारने याची दखल घ्यावी. पुढे बाबा, तुम्ही कुठून आले?
मी सीताराम मारुतराव पोळ, मुक्काम पोस्ट फरकंडा, तालुका पालम, जिल्हा परभणीहून आलो साहेब. आणि मी दादाच्या या मागणीला समर्थन देत आहे. दादाची खूप 1 ते 1.5 वर्षापासून तळमळ आहे. मी त्या उपोषणाच्या लढ्यामध्ये गावाकडे सुद्धा उपोषण केलेले आहेत. हनुमान चौक फरकंडा या ठिकाणी मी सतत साखळी 10 दिवस उपोषण केलं माझ्या तालुक्यात आणि नंतर माझ्या गावात ओबीसीतून आरक्षण मराठ्याला मिळावं, लेकराचं हित व्हावं आणि सगळ्या तालुक्यातील लेकरांना प्रमाणपत्र मिळावे या माध्यमातून अन्नत्याग उपोषण मी फरकंडा नगरीमध्ये केलेलं आहे. आणि या ज्या काही मागण्या आहेत, ज्या दादाच्या मागण्या आहेत, त्या दादाच्या मागण्याला मी समर्थन देण्यासाठी या ठिकाणी आवर्जून दादा जोपर्यंत उठत नाहीत तोपर्यंत मी सुद्धा हटणार नाही. आणि सरकार हे आमचं अंत बघतंय, त्या अंत त्यांनी बघू नये. लवकरात लवकर दादाला जरा ही आम्ही विनंती केलेली आहे, पण दादा ऐकत नाहीत. पण सरकारचं जर इथे या ठिकाणी कोणी प्रतिनिधी आला, सरकारनं पाठवून दिला आणि दादाला थोडा दिलासा दिला तर दादा उठतील, अन्यथा दादा उठत नाहीत. आणि 2 दिवसात जर परिस्थिती ही डाऊन झाली तर सरकारला झेपणार नाही, पेलणार नाही. म्हणून सरकारला माझी विनंती आहे, थोडं गांभीर्याने लक्ष घालावं.
जे पाटलांच्या पाठीमागे अनेक आंदोलन आंदोलन झाले, हे सातवं आंदोलन आहे, तरी पाटलांची क्रेज मात्र कुठं कमी होत नाही. का, कशामुळे होत नाही, काय वाटतं तुम्हाला?
चालू युगातला राजा छत्रपती आहे, इमानदार माणूस आहे, मॅनेज न होणार आहे. याच्या अगोदर खूप असे संघर्ष झाले. त्याला कमवायचं असलं तर ते एखादा आमदार खासदार सहजरित्या होऊ शकत होता आणि नोटा म्हणलं तर दहाईस कणगी भरू शकत होता. पण हे एक शिवरायाचा इमानदार पाईक आहे आणि त्याचे आम्ही सेवक आहोत. त्याच्या इमानदारीला बघूनच आम्ही सुद्धा त्यांच्या या हाकेला ओ दिलेली आहे. मी सुद्धा गेल्या 12 दिवस उपोषण फरकंडा नगरीमध्ये केलेलं आहे आणि आज दादा मला कंधार तालुक्याला भेट द्यायला जात असताना रस्त्यामध्ये भेटले आणि गुरुजी अण्णा, तुम्ही उपोषण या ठिकाणी केलंय म्हणले, तर माझ्या उपोषणाला आणि येणार का म्हणले. मी त्याला शब्द दिला आणि त्या शब्दाची पूर्तता करण्यासाठी मी या ठिकाणाहून हटणार नाही अशी विनंती करतो.
जे मराठा समाज आणि गरीब असलेला आहे, त्या मराठा समाजाला तुम्ही काय सांगाल?
घरी बसलेल्या मराठ्याला एकच विनंती आहे, सर्वजण काही लढा या ठिकाणी येऊन करू शकत नाहीत. सोशल माध्यमाच्या माध्यमातून आपण जरा सोशल चलवावं आणि वेळेला जे चांगलं काम करतंय त्याला कमीत कमी भेट देण्यासाठी या ठिकाणी येऊन दादाला पाठबळ देण्यासाठी मी माझ्या तालुक्यातील, पालम तालुक्यातील, परभणी जिल्ह्यातील आणि फरकंडा गावच्या सर्व मंडळीला विनंती करीत आहे. मला त्यांनी खूप प्रेम लावलेलं आहे. सतत 12 दिवस माझ्यासाठी गाव झगडलेलं आहे. गावकऱ्याला बी या माध्यमातून विनंती करतो, दादाच्या पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी यावं.
तर यांची एवढीच मागणी आहे की जे प्रत्येक जण या ठिकाणी येऊन उपोषण करणार नाही, परंतु जे उपोषण करते, उपोषणासाठी बसलेले आहेत, किमान दिवसातून एक ते दोन आपले सोशल मीडियावरती पोस्ट तरी टाका की आपले आंदोलन चालू आहे आणि याची नोंद महाराष्ट्रात नव्हे तर भारताच्या बाहेर गेली पाहिजे आणि सरकारने याची नोंद घेतली पाहिजे, हे असे त्यांचं म्हणणं आहे. तरी जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, मीच विनंती करतो.